नमस्कार मी पंजाब दहा आणि अकरा ऑगस्ट पर्यंत आणखीन आता ही पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा जा अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग काय झालं जळगाव जिल्ह्यातल्या नंदुरबार धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे फोन आले आमच्या इकडे पाऊस नाही तुमच्या इकडे तर भरपूर पडायलाय तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या जे आता जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा तारखेपर्यंत बारा ऑगस्ट पर्यंत ते काय होणार आहे तुमच्याकडे पिकांना जीवदान ठरणारच पडणार आहे पण तुम्हाला काय होईल जे चौदा ते अठरा वीसच्या दरम्यान जे पाऊस येईल चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा संभाजीनगर इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं कन्नडच्या काही शेतकऱ्याचे फोन आला आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आजमध्ये आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज, भागा आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येत आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर धाराशिव लातूर लातूर पुणे तिकडे तर पाऊस हे बारा तारखेपर्यंत हे दोनच वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे म्हणून हा लक्षात यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे मोठे थेंबाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण पूर्व विदरबार पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहापाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अकोट परतवाडा बेतूल इकडे मध्य प्रदेश त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चौदा तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा जिथं पाणी साचत असलं तर खत टाकून घ्या कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या खूप पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी थीक मुसळधार पडणार आहे म्हणून हे विदर्भातल्या शेत